सुरुवात ही मीच केलंय. जवळजवळ आठवीत असल्यापासून शाळा शिकता शिकता गणपती करूक सुरुवात केली आहे.
आता तू किती वर्ष गणपती करतं?
ही झाली आता एक वीस एक वर्षा गणपतीची शाळा चालू आहे आमची.
नमस्कार मंडळी, मी राजन साळगावकर, कोकण आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मी आलोय आता श्री गुरुनाथ मेस्त्री यांच्या गणपती शाळेमध्ये. या ठिकाणी अजून गणपतीचं फिनिशिंग काम चालू आहे. धोतर कोरीव काम चालू आहे बघा. आणि हे गणपती शाडू मातीपासून बनवले जात आहेत. या ठिकाणी गणपतीला बॉडी कलर काम झालेलं आहे. बॉडी कलर मारण्या अगोदर पांढरा कलर मारला जातो आणि त्याच्यानंतर मग बॉडी कलर मारला जातो आणि त्याच्यानंतर कपडे आणि दागिने रंगवले जातात. तर पाहूया आणखी काय काय सुरू आहे ते.
आता दोन दिवसावर गोकुळाष्टमी आली आहे, त्याच्यामुळे कृष्णाची पण मूर्ती रंगवली जाते. या ठिकाणी कृष्णाचे डोळ्याचं रेखीव काम चालू आहे आणि गणपतींना सगळीकडेच बॉडी कलर मारून पूर्ण झालेला आहे. काही गणपतींना फिनिशिंगचं काम चालू आहे.
हे कृष्णा उद्याचे परवाचे.
आता त्यांच्याकडूनच त्यांचा गणपती करण्याचा प्रवास कसा जा सुरू झाला त्याची थोडीफार आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊया.
जवळजवळ आठवीत असल्यापासून शाळा शिक शिकता शिकता ganpati करूक सुरुवात केली.
आता तू किती वर्ष ganpati करतं?
मी झाली आता एक वीस एक वर्षा गणपतीची शाळा चालू आहे आमची.
हम्म, साधारण अं, दरवर्षी ganpati अं, ची संख्या वाढता तुझ्याकडे? हा,
वाढता गणपतीची संख्या वाढता, पण कामगाराअभावी कामगार कमी असल्यामुळे आम्ही जास्त घेत नाही ganpati, म्हणजे लिमिटेडच घेतो, कारण कामं पूर्ण होऊ की ना वेळेत.
लिमिटेड आहे ते. आणि आता हे ganpati करूची सुरुवात ना नागपंचमीपासून केलाय का त्याच्या आधीपासून केलाय?
साधारण आम्ही जून जून महिन्यापासून ganpati सुरुवात करतो आणि जर हाती ganpati असली तर मे महिन्यात ऑर्डर घेतो, पण शक्यतो आता हाती ganpati घेणं नाही, कारण काम खूप असल्यामुळे लिमिटेडच ठेवतो.
मग आता तुझा कामाचा शेड्यूल कसा? सुतार काम करून तू ह्या करतोय की?
हो, साधारण मे मे महिन्यापर्यंत सुतार काम चालू असता आणि नंतर मग पाऊस सुरू झालो काय गणपतीचा काम सुरू.
हा. आणि गणपतीची माती तुम्ही ते आता अ, हे ह्याची शाडूची माती हा?
आम्ही शाडूची माती मागवतो आणि गावठी सुद्धा माती वापरतो.
हा. मग त्याच्या त्याच्यावर प्रक्रिया काय करूची लागता शाडूची माती?
शाडू माती काय तसं मळू मळूची लागता पिठासारखी, पीठ जसं मळतात ना तशी मळूची लागता आणि काय मशनीत घालतो, मशीन असा त्या मशनीत घालून वापरतो.
हा. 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 मग आता हे साधारण किती गणपती असत टोटल?
साधारण शंभर एक आहे शंभर.
इकडे शंभर असत आणि घराकडे त्या शाळेत सगळे शंभर आहेत.
हो, सगळे शंभर शंभर एक.
आता हे तुम्ही बॉडी कलर मारून ठेवलेलो हा ना?
हो, बॉडी कलर मारून
हा, मग यांका किती दिवस लागले बॉडी कलर मारू?
बॉडीला व्हाईट मारूक तीन दिवस जातात, बॉडी कलर मारूक तीन दिवस.
हा. तीन दिवस.
शेडिंग झाल्यानंतर मग कपडे.
मग आता साधारण गणपती तुझे किती दिवसात पूर्ण होतले म्हणजे?
गणेश चतुर्थीच्या आधी तीन दिवस पूर्ण करूचे लागतात.
तीन दिवस पूर्ण. आणि ते बाहेर बाहेरचे गणपती असतले?
हो, बाहेर बाहेर.
नाही बाहेरचे.
आधी दोन तीन दिवस जातात ना, त्यामुळे लवकर पूर्ण करूचे लागतात.
हा.
चला तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर कोण नवीन असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. माझे व्हिडिओ पूर्ण पाहून मला सपोर्ट करता त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. चला भेटूया पुढे अशाच एका व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना, बाय बाय.